तो आमचं काही पहिलंच वर्ष नाही आहे. गेली आमदारकी म्हणजे तीन तिसरी टर्म आमची आमदारकी आहे, त्याच्या अगोदरपासून आम्ही इथं सहपरिवार मित्रमंडळीसह येत असतो. आणि थर्टी फर्स्ट हे लोक वेगळ्या प्रकारे करतात. आमचा थर्टी फर्स्ट पहिला साईबाबांच्या चरणी अखेरच्या दिवशी आणि फर्स्टच्या दिवशी महालक्ष्मी असा आमचा प्रवास असतो. आणि आम्ही मनोभावे पूजा अर्चा करत असतो की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा. जे आत्ता आपले मुख्यमंत्री आहेत ते चांगलं काम करतायत, त्यांच्या हातून चांगली अजून सेवा व्हावी. आणि आम्ही ज्या मतदारसंघाची सेवा करतोय तीन तीन वेळेला केलेलं आहे, <clears throat> अजून एकदा इच्छा आहे चौथ्या वेळेला चौकार मारायचा आणि ते आमची मागणी असते. आणि असं म्हटलं गेलेलं आहे की देवळात जाऊन जर पाया पडलो नाही तर मग त्याचा उपयोग काय. त्याप्रमाणे देवाकडे जर काय मागितलं नाही तर देव देणार काय, आणि त्या प्रकारे आमची मागणी असते. आणि त्या ह्याच्यात मतदारसंघातले लोक आमचे सुखी समाधी समाधान आनंदी राहो आणि आमच्या हातून आत्तापर्यंत झालेली चांगली कामं त्याच्याही पेक्षा आणखीन व्हावीत ही एक मनोकामना आईच्या चरणाजवळ आम्ही प्रार्थना केली. एकच इच्छा आता आमची पूर्ण झालेली आहे, राहिलेली आहे, ती ती पूर्ण कराल यावेळेला असं वाटतंय. यावेळेला जर आमचा प्रवास अजून लांबला, तुळजाभवानीला यावेळेला गेलो, अक्कलकोटला गेलो, त्या मतदारसंघातल्या लोकांची, कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांची, कुटुंब सगळ्यांचीच आहे. असं वाटतंय की या नवीन वर्षामध्ये या पहिल्या महिन्यामध्ये कदाचित ती इच्छाही पूर्ण होईल असा अंदाज वाटतो आम्हाला.